नेता आपल्याला आपल्या मतदारसंघाला आमदार होऊन मिळालेला आहे. आता काही मान्यवरांनी सांगितलं मागच्या चव्वेचाळीस हजार मताचं लीड होतं. कुणी सांगितलं? बापू तुम्हीच सांगितलं ना. आता काळजी करू नका, माझ्यावर जबाबदारी टाकली ना तुम्ही. कोणाचा भ्रम असन उलट पालट करू काय होत नसतं, तुम्ही काळजी करू नका. ऐंशी हजार काय एक लाख मताचं मताधिक्य आपण या मतदारसंघामध्ये रोहित दादांना मिळेल. ते म्हणजे रोहित दादाचं काम बोलतंय, पाच वर्षामध्ये काम बोलतंय. नुसतं नुसतं लोकांना झुलवायचं काम केलं नाही. पाच पन्नास एकर मध्ये बा म्हणायचं मी एम I D C आणतो, पण ज्या नेत्याकडे विजन आहे त्यांनी सांगितलं पन्नास एकरात एम I D C येत नाही, कमीत कमी हजार पाचशे एकर क्षेत्र पाहिजे. त्या ठिकाणी जर एम I D C प्रस्तावित झाली, एम I D C झाली तर मोठमोठे उद्योग येऊ शकतात. हे कोणाचं लक्ष आहे? लक्ष नाही. ज्याच्याकडे विजन आहे, ज्याच्याकडे त्या ठिकाणी आपल्या मतदारसंघाची बदल घडवण्याची ताकद आहे, तोच माणूस ह्या पद्धतीचा विचार करू शकतो. चुकीच्या पद्धतीने कधी लोकांची दिशाभूल करण्याचं काम रोहितदादांनी केलेलं नाही. त्यामुळे रोहितदादा यावेळेस तुम्हाला जनता कामाची पावती देणार आहे. कामाच्या माध्यमातून तुम्ही एक लाख काय एक लाखापेक्षा जास्त मताधिक्य तुम्हाला मिळणार आहे. कारण इतका खालच्या थरातील जनतेचा विचार करणारा नेता कुणी आपण या ठिकाणी पाहत नाही. फक्त निवडणुकीपुरतं यायचं, लोकात जायचं, मतं घ्यायचे आणि परत पाच वर्ष लोकात फिरकायचं नाही. पण रोहितदादा पवार हे प्रत्येकाच्या ज्यावेळेस राज्यात फिरत असतात, पण त्यांचं लक्ष असतं की माझ्या मतदारसंघातला प्रत्येक माणूस सुखी झाला पाहिजे, माझ्या मतदारसंघातील प्रत्येक मुलाला चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे, या भावनेने काम करणारा नेता आहे. त्यामुळं त्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नांनी मला सुद्धा तुम्ही लोकसभेत पाठवलं. मला सुद्धा निवडणूक झाल्यानंतर लगेच दौरा घेणं अपेक्षित होतं, पण रोहितदादांमागं राज्याच्या जबाबदाऱ्या, आमच्या मागं पण, त्यामुळं थोडा गॅप पडला. पण काय काळजी करू नका, मी ऑनलाईन आहे, कधी पण तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहे. निवडणुकीपुरतं फक्त गप्पा मार.